मध्यप्रदेशातून शेवगाव येथे गांजा विक्रीसाठी आणणारे दोन आरोपी जेरबंद केले. आरोपींकडून एकोणतीस लाख चौसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याबाबत पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना आदेश दिलेले आहेत. दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी पथक शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंदे करणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना तुषार धाकराव यांना बातमीदारामार्फत इसम नामे बाबासाहेब धनाजी बडे, राहणार हातगाव शिवार, तालुका शेवगाव व अनिल बाबासाहेब बडे यांनी अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणात दोन कारमधून विक्रीसाठी आणून तो त्यांच्या घराशेजारील जनावरांच्या गोठ्यामधील खोलीमध्ये ठेवला असल्याची माहिती मिळाली. पथकाने मिळालेली माहिती पोलीस निरीक्षक समाधान नागरे व उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभाग यांना दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव उपविभाग यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार तसेच शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे महाले व पोलीस अंमलदार कृष्णा मोरे, अर्जुन मुंढे, आदिनाथ शिरसाट, मारुती पाखरे, किशोर काळे पाथरकर, संभाजी धायतडक व पांडुरंग मनाळ अशांचे संयुक्त पथक तयार केले. पथक पंच व आवश्यक साधनासह बातमीतील बोधेगाव ते हातगाव जाणाऱ्या रोडवर बाबासाहेब धनाजी बडे, राहणार हातगाव, तालुका शेवगाव याच्या घरी जाऊन जनावरांच्या गोठ्यात जाऊन खात्री केली असता गोठ्यातील खोलीमध्ये दोन इसम मिळून आले. त्यांना पोलीस पथक व पंचांची ओळख सांगून त्यांना नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव अनिल बाबासाहेब बडे, वयवर्ष चौतीस, राहणार हातगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, तसेच बाबासाहेब धनाजी बडे, वयवर्ष सत्तर, राहणार हातगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. पंचांसमक्ष आरोपी गोठ्यामधील खोली व घरासमोरील दोन कारची झडती घेऊन घटना ठिकाणावरून एकूण एकोणतीस लाख चौसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात सहासष्ट पॉईंट सातशे दहा किलो वजनाचा अंमली पदार्थ, दोन मोबाईल, एक मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट कार क्रमांक एम एच अकरा बी डी सत्तावन्न चोपन्न व एक मारुती सुझुकी कंपनीची इर्टिगा क्रमांक एम एच त्रेचाळीस बी वाय सत्याहत्तर चौऱ्याऐंशी असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ताब्यातील आरोपी अनिल बाबासाहेब बडे यांच्याकडून जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्यांनी जप्त केलेला गांजा हा हा मोतीराम, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार मध्य प्रदेश, फरार असून याच्याकडून विक्रीकरिता आणला असून आणलेला गांजा तो व त्याचे वडील बाबासाहेब धनाजी बडे असे मिळून स्थानिक परिसरामध्ये विकत असल्याची माहिती सांगितली. याबाबत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्ह्याचा पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशन हे करत आहेत.